गाजराच्या हलव्यापेक्षा जास्त टेस्टी असा हा पपईचा हलवा. हा हलवा तुम्ही आता नवरात्रीमध्ये उपवासामध्ये खाऊ शकता. चला रेसिपीला सुरुवात करूया. एक पपई घेतलेली आहे मी, ती हलकीशी पिकलेली आहे, जास्त पिकलेली नाही, जराशी पिवळी झालेली आहे. आता हिची आपण साल काढून घेऊया. सुरीच्या साहाय्याने आपण साल काढणार आहोत. साल काढून झाली की आता हिचे आपण तुकडे करून घेणार आहोत. अशा पद्धतीने तुकडे करून घेतले आहेत. मी एक जाड होलाची किसणी घेतलेली आहे, त्या किसणीने ह्या पपईला किसून घेणार आहे. जाडसर किसून घेणार आहे कारण आपल्यालाही शिजवून घ्यायची आहे. सर्व पपईचे तुकडे मी अशाच पद्धतीने किसून घेणार आहे. आता आपला सर्व पपईचा किस किसून झालेला आहे. अशा पद्धतीने मी किसून घेतलेली आहे. गॅसवर कढई ठेवली आहे. दोन चमचे तूप घालणार आहे. तूप गरम झालं की आपल्या आवडीनुसार काजू, बदाम, पिस्ता जे तुम्हाला आवडतं ते ड्रायफ्रूट्स तेलामध्ये परतून घ्यायचे. दोन मिनटं परतून घ्यायचे आणि आता हे बऱ्यापैकी परतलेले आहे. आता हे आपण काढून घेऊया. इथे मी भोपळ्याच्या चमचाभर बिया घेतल्या आहेत, त्यासुद्धा मी तुपावर परतून घेणार आहे. आता यासुद्धा आपण परतून झाल्या की काढून घेऊया. काढून घेते मी. आता याच्यामध्ये एक चमचा अजून तूप घालूया आपण. आता हा पपईचा जो किस आहे तो घालूया तुपावर आणि हा छान परतून घेऊया आपण तुपावरती. बघा किती छान रंग दिसतोय. कोणी म्हणेल का हो हा पपईचा हलवा इथे. पाणी सुटलेलं दिसतंय बघा. इथे मी मिल्क पावडर घेतली आहे पाव कप, ती घालते. तुमच्याकडे दूध असेल तर तुम्ही पाव कप दूधही घालू शकता. छान परतून घेऊया आपण.
पावडर छान मिक्स करून घेऊया पपईच्या हलव्यामध्ये आणि दोन मिनटं शिजू देऊया. हलवा तुम्ही उपवासामध्ये देवीला प्रसाद नैवेद्य म्हणून सुद्धा तुम्ही दाखवू शकता. आता इथे बऱ्यापैकी परतून झालेला आहे पपईचा हलवा. आता मी ह्याच्यात दोन चमचे साखर घालते, कारण की ही पपई हलकीसर गोड होती, त्यामुळे मी ह्याच्यात जास्त साखर नाही घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आता छान परतून घेऊया आपण ही साखर. पाणी सुटेल थोडंसं साखरेला. दोन मिनटं परतून झाली तर बघा पाणी सुटलेलं आहे. दोन मिनटं परतून झाली की आपण याला चवीनुसार मीठ घालायचं. ज्यांना आवडतं ते घालू शकतात, अदरवाईज स्किप करू शकता. साखरेचं पाणी सुटे सुकेपर्यंत आपण परतून घ्यायचं आणि आता हा तर हलवा तयार आहे. ड्रायफ्रूट्स घालायचे आवडीनुसार. आहे की नाही? रोजची फळं खाण्यापेक्षा उपवासासाठी किंवा खिचडी वरी तांदूळ खाण्यापेक्षा हे असं काहीतरी वेगळं. बरं, ह्याच्यामध्ये मी वेलची पावडर वगैरे काही घातलेलं नाही, कारण की हा उपवासासाठी मी बनवला आहे. ज्यांचा उपवास आहे ते त्यांच्यासाठी. बघा किती छान दिसतंय. कोणी म्हणेल का की हा पपईचा हलवा आहे? नक्की करून बघा या उपवासामध्ये. रोजची फळं खाऊन कंटाळा आला असेल तर आहे की नाही बेस्ट आयडिया? रेसिपी नक्की करून बघा.